नमस्कार, मी Akshay Katkar, founder and director Amaze Group. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की घर बांधताना आपण काय काळजी घेतली पाहिजे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण नवीन बांधकाम घराचं बांधकामाची सुरुवात करणार आहोत त्या अगोदर सर्वात अगोदर आपण बघितलं पाहिजे की तो घराचा प्लॅन. मग ते प्लॅन करताना सर्वात महत्त्वाची बाजू काय, ती आपल्याला किती स्क्वेअर फीटापर्यंत करायचं बांधकाम आहे आणि त्या घराचं लागणारा बजेट. सर्वात अगोदर तुम्ही तुमच्या फॅमिली सोबत बसून तो डिसाईड केला पाहिजे तुमच्या फॅमिलीचं स्ट्रक्चर काय, म्हणजेच तुमच्या घरामध्ये किती मेंबर आहेत, किती मुलं आहेत, किती वृद्ध आहेत, त्यानुसार तुम्ही तो प्लॅन बनवला पाहिजे. तुम्ही हा प्लॅन बनवताना ही काळजी घेतली पाहिजे की आपण आर्किटेक्टच्या सल्ल्याने किंवा इंजिनियरच्या सल्ल्यानेच आपण प्लॅन बनवला पाहिजे, कारण की तुम्ही इतकी मोठी रक्कम त्याच्यामध्ये तुमच्या आयुष्याची पुंजी गुंतवतायत, तर तो प्लॅन त्यानुसार झाला होतोय का, की आपल्या स्वप्नातील प्लॅन होतोय की इतरांच्या मनासारखा प्लॅन होतोय. तुम्ही अनेक वेळा बघितलं असेल की अनेक ठिकाणी विदाऊट प्लॅनचा प्लॅन कसा बनलाय. तर ज्यावेळेस आपल्याला प्लॅन करायचा त्यावेळेस आपण नक्कीच त्यांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर येतो की तुमच्या घराचं बजेट. ज्यावेळेस तुमचा प्लॅन डिसाईड होतो, ज्यावेळेस तुमच्या रिक्वायरमेंट होतात, त्यावेळेस तुम्ही तुमच्या तज्ज्ञांकडून म्हणजेच तुमच्या आर्किटेक्ट किंवा सिव्हिल इंजिनियरचा सल्ला घेतला पाहिजे की तुम्हाला किती बजेट लागणार आहे आणि किती बजेटमध्ये तुमचं घर बसणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला इंटिरियर करायचं आहे की विदाऊट इंटिरियर घर करायचं आहे, हे सुद्धा प्लॅन करताना तुम्ही काळजी घेतलं पाहिजे की जेणेकरून नंतर तुमच्या घराची तोडफोड होणार नाही. म्हणून त्यासाठी प्लॅनमध्येच आपण हे डिस्कस केलं पाहिजे. मग आपल्या रिक्वायरमेंटनुसार प्लॅन झाल्यानंतर की त्याचं आपल्याला बजेट ठरतं. त्यानंतर आपण फायनल करतो की कॉन्ट्रॅक्टर. मग कॉन्ट्रॅक्टर तुम्ही विथ मटेरियल देणार की लेबर रेटवरती देणार, हे अगोदर आपण डिसाईड केलं पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही लेबर रेटवरती देता किंवा विथ मटेरियल देता त्यावेळेस तुम्ही कॉन्ट्रॅक्टर सोबत ॲग्रीमेंट केलं पाहिजे. ॲग्रीमेंटमध्ये तुमचं त्याच्यामध्ये असलं पाहिजे की ॲग्रीमेंट करताना तुम्ही पेमेंटचे टप्पे तुमचे ठरले पाहिजे. प्लिंथ लेवलला काय, स्लॅब लेवलला काय, लिंटल लेवलला काय, प्लास्टर लेवलला काय, असे वेगवेगळे टप्पे ते ठरले गेले पाहिजे. त्यामध्ये मग तुमचे कॉन्ट्रॅक्टर किंवा मिस्त्री त्याच्यामध्ये काय काय बांधकाम करणार आहेत किंवा मग ते काय काय मोजणार आहे, डिझाईन मोजणार आहे का विदाऊट डिझाईन मोजणार आहे, मग पॅराफिटची हाईट किती घेणार, तुमची डिझाईन कशी असणार, तुमच्या प्रत्येक गोष्टी त्या ॲग्रीमेंटमध्ये डिसाईड पाहिजे. म्हणजेच त्या ॲग्रीमेंटमध्ये मेन्शन केलेलं पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे ॲग्रीमेंट करता, त्या ज्यावेळेस ॲग्रीमेंट असं डिसाईड झाल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस ॲग्रीमेंट करता त्यावेळेस तुम्ही तुमच्या तज्ज्ञांचा सल्ला घेतला पाहिजे, हे ॲग्रीमेंट बरोबर आहे का चुकीचं आहे, त्यांच्या सल्ल्याने तुम्ही ॲग्रीमेंट करा, जेणेकरून तुमच्या आणि तुमच्या मिस्त्रीमधील किंवा कॉन्ट्रॅक्टरमधील होणारा वाद टाळेल. त्यानंतर येतं की तुम्हाला कोणकोणतं मटेरियल घ्यायचं, कोणकोणत्या क्वालिटीचं मटेरियल घ्यायचं, हे तुम्ही तुमच्या तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच केलं पाहिजे, जेणेकरून तुमचं बांधकाम अधिक मजबूत होईल आणि सुरक्षित राहील. म्हणून ज्यावेळेस आपण प्लॅन करतो त्यावेळेस तुम्ही आर्किटेक्ट किंवा सिव्हिल इंजिनियरचा सल्ला घेणं अत्यंत गरजेचं आहे. Thank you so much.